नमस्कार, मी ॲडव्होकेट योगेश माकणे, अध्यक्ष लोकसंघर्ष पक्ष. मित्रांनो, गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्र अधोगतीला चाललेला असताना महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये खडखडाट होत असताना, वेगवेगळ्या प्रकारचे भ्रष्टाचार चालू असताना जे मी आता तुम्हाला सांगणार आहे त्याच्यामुळं तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे. अंदाज समिती नावाची एक समिती आहे. या अंदाज समितीचं काम काय असतं तर महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये जो येणारा पैसा आहे त्या पैशाची कशी विल्हेवाट लावायची, त्याच्यानंतर पैसा जर का अनाठाई खर्च होत असेल तर त्याला कात्री कशी लावायची आणि राज्याला एक सुदृढ आर्थिक आरोग्य असलेलं राज्य कसं बनवायचं हे या समितीचं काम. पण मित्रांनो, गेल्या दोन तीन दिवसापूर्वी महाराष्ट्र सरकारने या अंदाज समितीची बैठक बोलवली आणि या अंदाज समितीच्या बैठकीला निमंत्रित होते आमदार, खासदार, प्रशासनातले उच्च अधिकारी. आणि तुम्हाला माहिती आहे, त्यांना चांदीच्या ताटात आणि वाटीत जेवायला घातलं, ज्या ताटाची किंमत आहे साडेपाचशे रुपये. भाडं, ताट वाटी चमच्याचं भाडं किती आहे? साडेपाचशे रुपये. आणि ज्या केटर्सला हे कॉन्ट्रॅक्ट दिलं त्यांनी एका थाळीचे साडेचार हजार रुपये घेतले. म्हणजे किती मोठं विडंबन आहे हे मित्रांनो, आणि किती मोठी क्रूर महाराष्ट्राच्या नागरिकांची थट्टा या सरकारने लावलेली आहे. हे महायुतीचं भाजपचं सरकार हे आपल्याला भीक मागायला भाग पाडतंय. एकीकडे राज्याचा कर्जाचा डोंगर वाढत असताना अकल्याणकारी लाडक्या बहिणीच्या योजना राबवायच्या, प्रशासनाला कमकुवत करायचं आणि दुसरीकडे स्वतःच्या अय्याशीवरती हजारो कोटी खर्च करायचे, स्वतःच्या जाहिरातींवरती हजारो कोटी खर्च करायचे.
तर हा असला राजा काय कामाचा? महायुतीतले तिघही जण, भाजपा असेल, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट असेल, शिवसेना शिंदे गट असेल, यांना कोणालाही महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेबद्दल काहीही घेणं देणं राहिलेलं नाहीये. जनता मेली काय आणि जगली काय, आमचं व्यवस्थित झालं पाहिजे. निव्वळ आणि निव्वळ स्वार्थाची भूमिकेमधनं हे महायुतीचं सरकार सध्या चाललेलं आहे. आज मित्रांनो, महाराष्ट्रातल्या शाळांची एवढी दुरावस्था आहे की शाळा बंद करायची वेळ आलेली आहे. महाराष्ट्राच्या प्रशासनाची इतकी वाईट अवस्था आहे की प्रशासनामध्ये नोकर भरती नसल्यामुळे आणि लोकसंख्या वाढीमुळे प्रशासनावरती जो ताण येतोय त्याच्यामुळं प्रशासनातलं जे असलेलं मनुष्यबळ आहे ते कमी पडतंय आणि त्याच्यामुळे लोकांचे कामं महिनोन महिने वर्षानुवर्ष दिरंगाई होतीये. परंतु महायुतीचं जे सरकार आहे ते सरकार मात्र स्वतःच्या आमदार खासदारांना कशा प्रकारे रॉयल ट्रीटमेंट देता येईल ह्याच्यामध्ये गुंग झालेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये कुपोषणाची अवस्था आहे. आज शेतकरी जो बिचारा काबड कष्ट करून कुठलीही शाश्वती नसताना तो पीक घेतोय आणि त्याला आत्महत्या करावी लागतीये आणि सरकार मात्र साडेचार हजार रुपयाची थाळी खातंय. लाज कशी वाटत नाही यांना? इतके गेंड्याच्या कातडीचे झालेले आहेत हे. अहो, लोकांना खायला अन्न नाहीये, लोकांकडे रोजगार नाहीये, शेतकऱ्याला हमीभाव नाहीये आणि साडेचार हजार रुपयाचं जेवण करता तुम्ही. एक माणूस एक माणूस साडेचार हजाराचं जेवण करतो. अहो, महाराष्ट्राची लोकसंख्या दहा बारा कोटी असेल, त्यातले नव्वद टक्के लोक दीड ते दोन हजार रुपयात घराचा किराणा भरतं आणि तुम्ही एका माणसावरती साडेचार हजार रुपये खर्च करता. हे तर बाहेर आलंय म्हणून असे कित्येक खर्च तुम्ही चालवलेले आहेत आणि याच उद्वेगातनं महा लोकसंघर्ष पक्षाचा जन्म झालेला आहे.
आणि आम्हाला माहिती आहे, आमच्यासारखे समाजाबद्दल तळमळ असणारे आणि सरकारला प्रश्न विचारणारे देखील खूप आहेत. पण मित्रांनो, आपण त्यासाठी सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. आणि म्हणून वारंवार आम्ही आव्हान करतोय की तुम्हाला जर का वाटत असेल की ह्या महाराष्ट्राला आपण सुधरवू शकतो आणि या सत्ताधाऱ्यांना उकडून फेकू शकतो, तर तुम्ही लोकसंघर्ष बरोबर या, लोकसंघर्ष जॉईन करा. आत्ताचं जे महायुतीचं सरकार आहे ते मस्तवाल हत्तीप्रमाणे झालेलं आहे. त्या हत्तीला असं वाटतंय माझं कोणी काय वाकडं करू शकणार नाही, या राज्याला या देशाला मी पाहिजे तसं वाकू शकतो, पाहिजे तसं नाचवू शकतो आणि पाहिजे तसं नागवू पण शकतो. पण ही महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता आहे. तुम्ही जर का आम्हाला नागवायला नाचवायला निघालात तर नाही तुम्हाला घरी धाडलं ना तर आम्ही सुद्धा नाव सांगणार नाही मराठ्यांचं. आज साडेचार हजार रुपयाची थाळी तुमच्या तोंडाच्या घशातनं खाली गेलीच कशी? अर्ध्याच्या वर जनता नंगी आहे, भुकी आहे, तिला शिक्षण नाहीये, आरोग्य व्यवस्था कुठल्या कुठं पोचलेली आहे. ग्रामीण भागातल्या आरोग्य व्यवस्थेचे तर लक्तर निघालेली आहे. शहरांची दुरावस्था झालेली आहे. आम्हाला उकिरड्यांमध्ये राहावं लागतंय, प्रदूषणामध्ये जगतोय, ट्रॅफिकमध्ये जगतोय, साऊंड पोल्युशनमध्ये जगतोय आम्ही, आणि तुम्ही अशी उधळपट्टी करताय. देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदेचा तर मी पहिला धिक्कार करतो. असले नेते नको आम्हाला जे आमचंच खाऊन आमच्यावरतीच उलटतायत. महाराष्ट्र कर रूपाने किती पैसा देतो आणि त्या कर रुपयाचं तुम्ही अशी उधळपट्टी करता, निर्लज्ज कुणीकडचे. मित्रांनो, जॉईन व्हा. येस, लोकसंघर्ष हा राजकीय पक्ष आहे. आपल्याला निवडणुकी राजकारणात यांना धडा शिकवलाच पाहिजे. यांना असं वाटतं की ही सामान्य जनता काही करणार नाही म्हणून, पण देश आपला पण आहे, राज्य आपलं पण आहे, गाव आपलं पण आहे. आणि जो कर रूपी पैसा सरकार गोळा करतंय त्याचं कल्याणकारी योजनांसाठीच उपयोग झाला पाहिजे. त्याच्यामध्ये प्रथम येतं शिक्षण, दुसरं येतं आरोग्य, तिसरं येतं महिला सुरक्षा, प्रशासनामध्ये नोकर भरती, रोजगार, यासाठी आम्ही कर देतोय तुम्हाला.
म्हणून मित्रांनो, पुन्हा एकदा आवाहन करतो, ज्यांना कळतंय, जे शिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यांनी लोकसंघर्ष पक्षाला जॉईन व्हावं. त्याच्यासाठी खाली दिलेल्या वेबसाईटवरती किंवा नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. या, एकत्र या. संघटनेशिवाय हे सुधारणार नाहीत. संघटनेमध्ये ताकद आहे. आज जर का आपण सरदारकी करत राहिलो, तू वेगळा लढतो, मी वेगळा लढतो, मी वेगळा बोलतो, तू वेगळा बोलतो, यांना हेच हवंय. आणि म्हणून आपलं एकत्रीकरण गरजेचं आहे. आपण जर का एकत्र आलो नाही तर एके दिवशी त्या अफगाणिस्तानची जशी अवस्था झालेली आहे, पाकिस्तानची जशी अवस्था झालेली आहे, तीच अवस्था आपली होणार आहे. आणि काही वर्षांपूर्वी जी श्रीलंकेची अवस्था झाली, अडीचशे रुपये लिटर दूध होतं, नाही ती अवस्था या महायुतीने करून दाखवली तर नाव बदलीन मी, पण लोकसंघर्ष हे होऊन देणार नाही. लोकसंघर्ष हे होऊन देणार नाही. एकत्र या, हा महाराष्ट्र बदलूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.